नंबर एक ची कुस्ती लागत्या. करू तुम्ही चला घेऊन धन्यवाद पाटील, चला चला की दोघां रवी सोमनाथ पाटलांच्या साठी टाळी होते. वाजत गाजत. खान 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 खान. अरे वा. खान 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 खान. अरे वा. तो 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 तो. वाजत गाजत मान्यवर मंडळी उपस्थित. धन्यवाद. खरंच सोमनाथ पाटील ऐकताय का तुम्ही? विशेष लक्ष घातल्यामुळं दोन वर्ष करून दिला चांगलं मैदान होतंय. हा तोंडात पूर्वा खंडोबा मराठ्यांच्या वतीने नंबर एकच्या कुस्तीवरती पाचशे रुपयाची बिदागी आहे. शंकरभाऊ खुराक आला का? पहलवानाला खुराक मिळाला पाहिजे, मिळाला तर गेला पाहिजे, गेला तर पचला पाहिजे, पचला तर रुचला पाहिजे आणि पहलवानाच्या अंगावर दिसला पाहिजे. नुसता खुराक खातो आणि संडासला जातो, काय उपयोग आहे? काय त्या रोहनची तब्येत आहे बघा. आणि इकडं प- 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 आणि हो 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 कुस्ती टाळी वाजवाना, टाळी अशा वेळेला टाळी लागत्या. बापरे, मोहन पाटील फिरतरा जरा, मोहन पाटील फिरतरा. आणि तुफान नुसता धूर. आणि दरम्यान कुस्ती बाजूला. जय श्रीराम. अरे वा, आता मात्र पैलवान चार्जिंग झालेले. चल चल चल, पवार पैलवान कुस्ती करावी लागते. बराच वेळ झालेला आहे. जाधव आखाड्याला सराव करणारा उदय खांडेकर, कंदूरचा पोरगा पैलवान आबा खांडेकरांचा चिरंजीव, चालू वर्षी लय चांगला धूमधडाक्यात चाललाय. छोटासा मोठा झाला मामासाहेब मोहोळला वारणानगरला. आता मात्र जाधव आखाडा इस्लामपूर बबन आप्पांच्याकडे सराव करतोय.
पत्रकार बंधूंनी मात्र लेखण्यात तयार ठेवलेलं आहे. उद्या त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मला हे मैदान सत्कार झाला का? जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. ज्या सुपुत्रानं या भारत मातेला हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये पहिलं वेळेला कांस्य पदक मिळवून दिलं. अक्षय मोहितेचा मात्र मानाचा गदा देऊन सन्मान होतो तिकडे मंडपामध्ये. तिकडे मात्र उदय खांडेकर वरती ताबा घेतलेला आहे. पाच म्हणून संपत जाधव आणि मोहन पाटील सतर्क आहे. आणि ही कुस्ती करुंगली, मराठेवाडी, गुंडगेवाडी ग्रामपंचायत ग्रामस्थ यात्रा कमिटी आणि मुंबईकर यांच्या वतीने आहे. मानाची मात्र महाराष्ट्रात आणि देशात लय चांगले दिवस आहे. रोज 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 मैदान चालू झालेले आहे. आनंदराव पाटील ऐकताय का? दीड महिना ह्या जगाच्या बाजारपेठेत फक्त नाणं चालणार. पाच सात तारखेला कुसाळा आहे शाहूवाडी तालुक्यात. आठ तारखेला मात्र एक तुफान मैदान चाळकेवाडीला आहे. नऊ तारखेला करुंगळा आहे. दहा तारखेला बांबवड्याला मैदान आहे शाहूवाडी तालुक्यात. बारा तारखेला मात्र वाजोले आहे पाटण तालुक्यात. तेरा तारखेला एक भव्य आणि दिव्य आहे. चौदा तारखेला फुटीर आहे. पंधरा तारखेला बहुळ आहे. सोळा तारखेला धामणीला मैदान आहे. सतरा तारखेला आपले औंढे आहे. अठरा तारखेला सुरली आहे. एकोणीस तारखेला गोटेवाडी आहे. वीस तारखेला भव्य आणि दिव्य मैदान आपल्या बिळाशीला आहे. एकवीस तारखेला इलूर गावताना आहे. बावीस तारखेला अंत्रे आहे. पंचवीस तारखेला खेड आहे. सव्वीस तारखेला पेरीड आहे. अठ्ठावीस तारखेला कुटरा आहे. एकोणतीस तारखेला इडेनिपाणी आहे. रोज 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 मैदानात तारखा घेऊन जावा. तीस तारखेला हत्तेगाव आहे. एक तीस तारखेला मांगला आणि एक तारखेला हत्तेगाव आहे. दोन तारखेला मासोले आहे. चार तारखेला आटुगडेवाडी आहे. राहुल पाटील बरोबर का? रोज खेळणारा पाहिजे, पुकारणारा पाहिजे, पैसे घेऊन जाणारा पाहिजे. जगाच्या बाजारपेठेत नाही. एक चार आक्रमक होतोय रोहन पवार. आज तिथाच नागपट्टी नागपट्टी. आबा बाबा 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 बाबा. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार गंगावेसचा विजय.